मोरया चिंचोरे तालुका नेवासा येथील तीन सराईत गुन्हेगारांना गावठी कट्ट्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले. काल सोमवारी सकाळी सावेडी उपनगरात भिस्तबाग महालाजवळ ही कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून एक कट्टा, दोन काडतुसे आणि एक विना नंबरची दुचाकी असा एक लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे, अविनाश उर्फ देविदास उर्फ बाबा विक्रम उर्फ विक्रांत आल्हाट अशी पकडलेल्या तिघांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, संदीप दरंदले, गणेश भिंगारदिवे, संतोष खैरे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे यांचे पथक जिल्ह्यातील यापूर्वी अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या व्यक्तींचे रेकॉर्ड तपासून माहिती काढत असताना निरीक्षक आहेर यांना माहिती मिळाली की लखन भाऊसाहेब आल्हाट त्याच्या साथीदारासह गावठी कट्टा विक्री करण्यासाठी भिस्तबाग महालासमोर येणार आहे. त्यानुसार निरीक्षक आहेर यांनी पथकाला खात्री करून कारवाईच्या सूचना दिल्या असता पथकाने काल सकाळी तिघांना विना नंबरच्या दुचाकीसह पकडले. त्यांच्याकडे एक कट्टा, दोन काडतुसे मिळून आल्याने ती जप्त करण्यात आले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा तसेच जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन यांनी अवैध शस्त्र जप्तीची मोहीम राबवलेली आहे. त्यासंबंधी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी सर्वांना आदेश दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, A S I Kale आणि त्यांचे सहकारी हे साधारण अकरा वाजेच्या सुमारास इथे सावेडी परिसरामध्ये फिरत असताना त्यांना तीन इसम संशयित दिसले. त्याप्रमाणे त्यांनी सदर इसमांना ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पट गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसं असं मिळून आलेलं आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर इसम लखन भाऊसाहेब आल्हाट, लखन सरोदे, अविनाश देवीदास आल्हाट सर्व राहणार मोरया चिंचोरे, तालुका नेवासा यांना पथकाने ताब्यात घेतलेला आहे. सदरचे इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापुढेही अवैध शस्त्रांविरुद्धची मोहीम ही याच प्रकारे राबवली जाणार आहे.